tarbuj पिकामध्ये एकाच झाडावरती नर फुल वेगळं असतं आणि मादी फुल वेगळं असतं. हे दोन्हीही फुल एका झाडावरती असून सुद्धा परागीकरणासाठी काही आपल्याला अडचणी येतात. तर त्यासाठी आपल्याला मधमाशांसारख्या एजंटचा इथे फायदा होणार आहे आणि मधमाशांना अट्रॅक्ट करण्यासाठी मी जे तुम्हाला थेरी सांगतो आहे ती थेरी आपल्याला वापरायची आहे मित्रांनो. 200 लिटरसाठी मी तुम्हाला येथे सांगणार आहे. तर त्यासाठी 2.5 किलो गूळ, त्यानंतर 2.5 ते 3 लिटर ताक आणि इलायची जवळपास 20 ते 25 ग्राम, हे तीनही प्रोडक्ट आपल्याला घ्यायचे आहे. 10 लिटर पाण्यामध्ये याचा आपल्याला भिजू घालायचं आहे रात्रभरासाठी आणि त्याचा अर्क तयार करून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी जे काही आपण 10 लिटर पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये 190 लिटर पाणी आपल्याला मिक्स करून 200 लिटरसाठी आपल्याला फवारणी तयार करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्णपणे आपल्या प्लॉटला त्याची फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. ही फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला लगेचच आपल्या प्लॉटमध्ये जे काही प्रोडक्ट वापरायचं आहे मी त्याबद्दल सुद्धा तुम्हाला इथं सांगतो आहे. हा प्रोडक्ट म्हणजे पिकेमोर. हा प्रोडक्ट आपल्याला गर्भधारणा घडवण्यासाठी, फुलांची संख्या वाढीसाठी आणि सेटिंगसाठी याचा फायदा होणार आहे. तर पहिली फवारणी झाल्यानंतर 3 दिवसानंतर आपल्याला ही फवारणी घ्यायची.